माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विद्युत फीडर बंद करताना लाईनमनकडून चूक झाली व डीपीवर चढलेल्या मुस्ती गावाच्या कुमार तानाजी घाडगे वय वर्ष सत्तावन्न या तरुणाला अकरा हजार वोल्टचा विजेचा धक्का लागला. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. जमिनीपासून पस्तीस फुटावर त्याचा मृतदेह लोंबकळतच राहिला. तब्बल चार तासांनी मृतदेह खाली उतरवण्यात आला. शुक्रवारी दिनांक एकवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास दक्षिण solapur तालुक्यातील संगदरी मुस्ती शिवारात ही घटना घडली. पाच वर्षात एकसारखी दुसऱ्यांदा घटना घडली असून संगदरी व मुस्ती या गावांना वीज पुरवठा करण्यासाठी राचप्पा नागप्पा बचोटे यांच्या शेताजवळ दोन डीपी ट्रान्सफॉर्मर आहेत. दीड महिन्यापूर्वी मुस्ती गावाचे काही डीपी संगदरी गावच्या फीडरवर गेले होते. ही बाब लाईनमनच्या ध्यानात राहिली नाही. त्यांनी नेहमीप्रमाणे मुस्तीचे फीडर बंद करून घेतले आणि संगदरीच्या फीडरवर सुरू असलेल्या डीपीवर कुमार याला चढवले. परिणामी त्यावेळी दुर्घटना घडली. कुमार याला महावितरणच्या कामाचा काहीसा अनुभव होता. तिघे भाऊ असलेल्या घाडगे कुटुंबातील कुमार हा छोटा मुलगा तो अविवाहित होता. आपल्या गावातील लाईट कशी काय नाही, गावाच्या डीपीत काय बिघाड झाला हे पाहण्यासाठी तो डीपीवर चढला होता. त्याला जमादाराने प्रवृत्त केले होते. त्या डीपीवर वीज पुरवठा सुरू होता. वर चढल्यावर तारेला हात लागला आणि शॉक लागून कुमारचा जागीच मृत्यू झाल्याने वळसंग पोलिसांनी सांगितले. डीपीवर चढल्यावर विजेचा शॉक लागून मृत्यू होऊ शकतो याची माहिती असताना देखील जमादाराने कुमार घडलेला डीपीवर चढवले आणि त्यास मृत्यू झाल्याप्रकरणी जमादार विरुद्ध वळसंग पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या घटनेचा पोलीस निरीक्षक सागर पाटील हे तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.